गेल पाईपलाईनसाठी शेतकऱ्यांचा विरोध, शेतातून एक इंचही जागा जाऊ देणार नाही. एम एम आर डी एच्या नव्या प्रकल्पाला शेतकऱ्यांकडून कडाडून विरोध. पेण तालुक्यातील ग्रामीण भागात एम एम आर डी एचे विकास प्रकल्प झपाट्याने वाढत आहेत. अशातच आता गेल पाईपलाईन प्रकल्पावर स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. गेल पाईपलाईनसाठी शेतकऱ्याच्या शेतातून एक इंचही जागा जाऊ देणार नाही, असा ठाम निर्धार माजी तहसीलदार व चोवीस गाव संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष सुभाष म्हात्रे यांनी वाशी येथे झालेल्या बैठकीत मत व्यक्त केले. झेल गेल पाईपलाईन प्रकल्प, एम एम आर डी A, Kandalvan व इतर अनेक प्रकल्प पेण तालुक्यातील प्रस्तावित असून परिसरातून मुक्त होण्याकरिता अनेक शेतकरी संघटना, लोकप्रतिनिधी व शेतकरी यांचे प्रयत्न शासन दप्तरी व न्यायालयात चालू आहेत. परंतु प्रत्यक्षात शेतकरी या लढ्यात उतरताना संभ्रमा अवस्थेत असल्याचं दिसत आहे. त्यासाठी सर्वांनी संघटित होऊन एकत्र येऊन संघर्षाची नवी दिशा ठरवण्यासाठी पेण तालुक्यातील जगदंबा माता मंदिर वाशी येथे चोवीस गाव संघर्ष समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम संघटनेचे दिवंगत अध्यक्ष स्वर्गीय दिलीप पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी नंदा म्हात्रे, माजी निवृत्त न्यायाधीश डी पी पाटील, अनंत पाटील, चंद्रहास म्हात्रे, राजन झेमसे, हेमंत पाटील व इतरांनी या लढ्याबाबत विचार मांडले. दोन हजार सहा साली एस ई झेड कंपनीने पेण तालुक्यात चोवीस गावातील प्रकल्पांसाठी कमी दरात शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी केल्या होत्या. परंतु आजपर्यंत या जागेवर कोणताही प्रकल्प झाला नाही. आजपर्यंत एस ई झेड विरोधात शेतकऱ्यांचे पंचेचाळीस मोर्चे झाले, परंतु शासनाकडून फक्त आश्वासन दिली जातात, आश्वासनाची पूर्तता केली जात नाही. त्यासाठी या बैठकीत पुढील आंदोलन तीव्र केला जाईल असा एकमताने ठराव घेण्यात आला आहे. कुठलीही जमीन प्रकल्पासाठी घ्यायची असेल तर कमीत कमी पाचशे एकर जमीन एकत्र असावी लागते. एस ई झेडने घेतलेल्या जमीन एकत्रितपणे नाहीत. शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनी अडकून का ठेवता, त्या जमिनी परत करा, बोलताना निवृत्त न्यायाधीश डी पी पाटील यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.